छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जय भवानी प्रतिष्ठानतर्फे विविध धार्मिक कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त जय भवानी प्रतिष्ठानतर्फे डीजेला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात सादर करण्यात आली. जयंती उत्सव काळात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन सगळ्या मंडळांसमोर एक आदर्श ठेवला. यात 300हून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. संस्थापक अध्यक्ष संदीप महाले यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. तसंच सहभागी झालेल्या महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांचे चांदीचे फोटो फ्रेम भेट देण्यात आले. यावेळी महेश कोटे, सुरेश पाटील, उषाताई पाटील, अश्विनीताई महाले, रेणुका दोंतुल, शोभा जाजू, कृष्णा जाजू, सरिता महाले, गोपाल कोंडम, रवी गड्डम, राकेश रायनी, गणेश गुंडला, सचिन तुगावे, अमर पवार आदींची उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाविषयी बोलताना महेश कोटे म्हणाले,
करायचं आहे आणि पूजा करून मग थोडंसं डॉल्बी समोर नाचायचं आहे. पण ह्या वर्षी तसं काही घडलं नाही. संदीपने अतिशय चांगला निर्णय, त्यांच्या सहकार्याने अतिशय चांगला निर्णय घेतला की महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. सुरेशांना आमच्या वहिनीचं कुंकू साबित होतं म्हणून तुम्हाला काही लोक घालवण्याचा प्रयत्न केले सध्या गेले नाहीत. त्याचं फक्त कारणच होतं की हे हळदी कुंकूची ताकद आहे आणि ते ताकदीमुळे आज तुम्ही इथं आमच्या बरोबर आहे. त्यामुळं आजच्या या कार्यक्रमाला फार महत्त्व आहे. आणि योगायोगाने आज वहिनी सुद्धा या कार्यक्रमाला आलेत. ते कधी मग मी बघितलं नाही कधी कार्यक्रमाला आलेले, पण आज त्या सुद्धा इथं आलेत. निश्चित वहिनी तुमचं कुंकू अतिशय साबित आहे. मी आजच्या या हळदी कुंकूच्या निमित्ताने हेच सांगेन की भवानी पेठमधल्या आमच्या सगळ्या भगिनींचं कुंकू साबित राहू दे आणि त्या दृष्टीने अतिशय आशीर्वाद आम्हाला भवानी मातेने द्यावं.
तसंच भविष्यात शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुरेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.